2 मिनिटात झोपलेली. काही बाई वेडी आहे काय माहिती. <clears throat>
खरंच सहन होत नाही खरंच.
सहन होत नाही. ते नेटवर्क मी फिक्स करत होतो मित्रांनो. <clears throat> ए सर.
ए, राहू दे ना, उद्या मला सकाळी उठायचंय स्वयंपाकासाठी.
स्वयंपाकसाठी.
कामाला जायचंय.
10 वाजेपर्यंत पूर्ण तो सर ते हे घेऊ उशी.
हं, हं. काय कशाला? ते रात्रीचं बाळ पण झोपून देत नाही चांगलं.
हाय. हा, नको झोपून.
हं. तुम्ही मला की हं.
नाही. तो ताई आली, तो आता दिसताय. हो का ताई?
नेटवर्क गेलं तर ताई.
तिकडे सर 20 पण लाईक होऊन दिलं नाही. <clears throat> तो
बस का आता? अजून तुम्ही डोकंच खाल्लं खरंच तर. बघा ना, डोळे कसे लाल लाल झाले झोपेसाठी. पाणी घेतं का मग?
नाही, कशाला मोकळं आता.
डोळे.
एक नंबर लाईक. हा, धन्यवाद ताई. ए थोबड नीट कर. <clears throat> दादा वहिनी, तुमचं बाळ किती महिन्याचं आहे? ते आता 20 महिन्याचं होईन. 20 महिन्याचं होईन ना अश्विनी?
हं, हं.
सर.
असं काय करताय तुम्ही?
मग नीट बस ना. हा, 20 महिन्याचं होईन ताई आता. <clears throat> ह्या महिन्याला 4 तारीखला. पहिला बर्थडे झाला का बाळाचा? हो झाला ताई.
हो, झालाय ताई.
ए अश्विनी.
साडू मेहुणी चांगले कोण कोमात.
का दादा, का जाऊ आता कोमात? तसं नका म्हणू.
माझं 2 महिन्याचं आहे.
महिन्याचं आहे. हो का ताई?
हो हो हो.
चालेल ताई, जरा ध्यान द्या आपल्या बाळापाशी.
हा, लक्ष ठेवा जावा. एवढं उशिरा झोपायचं म्हटल्यावर मग रात्रीचं बाळ ताप देत असेल. मी तर लवकरच झोपायची.
आता छोटे आहे ना, तर ते चांगलं झोपलं असेल मस्त.
हं, हं, हं. नाही, सारखं सारखं उठत उलट बारकेच. हे आता मोठे झालेत ना, तर मोठी झोप घेतात. म्हणजे उठत नाही ना आधी मधी किंवा उठत. माझं
माझं पण चॅनल आहे. हो का ताई? <clears throat>
किती सबस्क्राईब आहेत?
कोमात म्हणजे झोपायला लागली. हो का?
पाहता येते का तसं?
हो, अर्ध्या तासात, 15 मिनिटाला, कधी 1 तासाला उठतात. हो ना. काय पण साडू. <clears throat> काय दादा? काय पण दी दीड आहेत. काय दीड?
हो, सबस्क्राईब.
हा, 1,500, 1,500 का? अश्विनी भांगीत कुंकू लाव. हम्म.
राहू दे दादा आता. एक तर झोपेत डोळे फुटायला लागले आणि तुमचं कुंकू आलंच ना.
2-4 महिने झाले वेळ देत नाही ना मी व्हिडिओ टाकायला वगैरे, वेळच भेटत नाही मला.
हो, तसंच होतं ताई. आणि मोठं झालं तर परत ते पण कुटाणा होतो, कारण की ते ऐकूनच घेत नाहीत पोरं.
353चा अर्थ काय? दादा, ते आम्हालाही माहिती नाही. पण ते नुसतं मी असं मला मज्जामुळे टाकलेलं, म्हणजे त्याला काहीच माहिती नाही.
काय?
353 मी केलं तर मज्जा नाही असं. हा, ते आयडीचं नाव अश्विनी भोसले 353. पण जाऊन दे, ते देवाच्या कृपाने ते झालं व्हायरल अकाउंट का नाही?
हम्म.
तर ऑलमोस्ट ऑलमोस्ट आता किती, 4,000 कमी, चारच ना, 4,000 कमीच आता 6 लाख फॉलोवर व्हायला आले तुमच्या आशीर्वादाने मित्रांनो.
हम्म.
शेतकऱ्याची परिस्थिती बिकट व्हायचे कारण काय? पिकत तिथं विकत नाही आणि विकत तिथं पिकत नाही. <clears throat> त्यामुळे तर आपल्याला शहरामध्ये मार्केट शोधावा लागतो.
शहरामध्ये
हो ना दादा. आणि त्यात आपल्याला आता तुम्ही बघितलं असेल किती किती पेमेंट आले आपले ह्याचे काय पीक जळीचे. खरं मानावं लागेल हे मंत्र्या संत्र्यांना. शायरी आईना देख कर <clears throat> तसली हुई, हमको इस घर में जानता है कोई. अश्विन, तू वाच बरं. मला काय, <coughs> सॉरी दादा. गिरीश कदम, नमस्कार नमस्कार दादा. शायरी आईना देख कर तसल्ली हुई, हमको इस घर में जानता है कोई. पटेल ब्रँड 353ची बेरीज होती, शुभ आकडा आहे का? आवाज बंद आहे, झाला आहे. हे आपला आवाज येत नाही वाटतं अश्विनी.
काय माहिती, बघा बरं.
<clears throat> दादा, आवाज येत नाही का तुम्हाला?
कुठं राहता? अहिल्यानगर, तालुका श्रीगोंदा दादा.
आपण जर व्हिडिओ वेळेवरती रोजच्या रोज नाही टाकले ना, सबस्क्राईब आपल्या पण मनाने कमी हो जाता. हो ताई. आणि ताई, तुम्हाला खरं सांगू का, जास्तीत जास्त सबस्क्राईब ना आपल्याला लाईव्हमध्येच येतात बरं का.
येतोय. हां हां हां.
आम्हाला ना कमसे कम आता काय झालं काय माहिती, माझं डोकं चाललं नाही YouTubeचं काय झालं नेमकं प्रॉब्लेम. नाहीतर आमचे ना आठवड्यामध्ये 1,500 सबस्क्राईब वाढले आमचे लाईव्हमध्ये.
वाढतील वाढतील, धीर धरा.
काही प्रॉब्लेम नाही तरी हार मानायचं नाही. काय? जय वाल्मिक ताई, भाऊ तुम्ही कुठून बोलतात? दादा, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर. अँड जय वाल्मिक.
तुम्ही बोलता का?
जय वाल्मिकी दादा.
ऐका ना, तुम्ही बोला ना प्लीज, खरंच लय डोळे दुखायला लागले.
हां. अरे नेमकं काय होते मला काय कळा नाही YouTubeचं, काय करू गड्या आता मी? नेमकं रॅन्डम लोकांपाशी ते जाते पण. दादा वहिनी, मी एक सांगते, चुकूनही लहान बाळाला लाईव्ह मध्ये दाखवू नका. लाईव्ह बंद करून ठेवतात महिन्यासाठी, 3 महिन्यासाठी. त्यांच्या अटी लागू असतात. माझी झाली होती दोनदा, मी लहान मुलीला दाखवलं होतं माझ्या. हो का? चालेल ताई. काय? काय?
नका ना, झोपू द्या ना.
हा थांब 15 मिनिटं. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल दादा. रुद्र दादा.
15 मिनिटं नाही हो, खरंच तुम्ही बोला ना. आता बरं वाटतंय, आवाज चांगला येतोय तुमचा. <laughs>
थांब.
नका ना.
अरे पहिल्यापेक्षा आता लूज झालंय अश्विनी.
अ?
रुद्र शिव दादा हाय. जय श्री महाकाल.
ऐका ना, खरंच ना, डोळे फुटायला लागलेत पण माझे.
हम्म.
सकाळी पण बघा ना तुम्ही किती लवकर उठले होते, पर झोपून सुद्धा दिलं नाही आता त्याने. मी चालले.
अरे यार, झोपा झोपा. बरं चला, बाय मित्रांनो. हे पण लय नाट ना.
चला सर्वांना गुड नाईट.
तो का आता आला का जीव?
हां. <laughs> अहो खरंच लय डोळे फुटायला लागले. हां, झोपू का प्लीज?
चालेल, बाय मित्रांनो.
सर्वांचा असा सपोर्ट राहून द्या. चला.
बाय.